नेवासा शहरातील कत्तलखान्यावर कारवाई, नऊ जणांवर गुन्हा दाखल. नेवासा नगर श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. नमूद आदेशान्वये श्री पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी गुन्हे शाखा व तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, दत्तात्रय हिंगडे, विश्वास बेरड, बापूसाहेब फोलाणे, गणेश भिंगारदे, ज्ञानेश्वर शिंदे, संतोष लोंढे, संदीप दरंदले, सोमनाथ झांबरे, किशोर शिरसाट, रवींद्र घुंगासे, रमीज राजा अत्ता, रोहित येमूल, बाळासाहेब गुंजाळ, बाळासाहेब खेडकर, रोहित मिसाळ, शिवाजी ढाकणे, चंद्रकांत कुसळकर व अरुण मोरे अशांचं पथक तयार करून सूचना देऊन पथकास रवाना केले. दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पथक नेवासा पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शेंडे गल्ली भरावाजवळ काटवणात नेवासा इथं सदीम नदीम सत्तार चौधरी व इतर इसमांनी गोवंशीय जातीचं जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशानं डांबून ठेवलेले. तपास पथकानं मिळालेल्या माहितीवरून पंचासमक्ष बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री करता काटवणामध्ये गोवंशीय जनावरे डांबून ठेवल्याचं दिसून आले. पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना येताना पाहून संशयित इसम पळून गेले. आसपासच्या नागरिकांना विचारपूस करून पळून गेलेल्या इसमाचं नाव विचारले असता त्यांची नावं नदीम सत्तार चौधरी, फिरोज अन्सार देशमुख, शोयब अलीम खाटीक, खलील उस्मान चौधरी, अबू शहाबुद्दीन चौधरी, मौजी अबू चौधरी, जबी लतीफ चौधरी, अन्सार सत्तार चौधरी व अखिल जाफर, खलील उस्मान चौधरी, अबू शहाबुद्दीन चौधरी, मौजी अबू चौधरी, जबी लतीफ चौधरी, अन्सार सत्तार चौधरी व अखिल जाफर चौधरी, सर्व नाईकवाडी मोहल्ला, नेवासा खुर्द, तालुका नेवासा असं असल्याचं सांगितलंय. पथकानं घटनाच ठिकाणावरून तेरा लाख चाळीस हजार रुपये किंमत, त्यात सतरा गाई, सहा गोवंशीय कालवडी व चार गोवंशीय गोरे असा मुद्देमाल जप्त केलाय. वरील नमूद नऊ आरोपींविरुद्ध नेवासा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सात ओब्लिक दोन हजार चोवीस पंचवीस, महाराष्ट्र प- प- पशु संरक्षण अधिनियम सन एकोणीसशे पंच्याण्णवचे सुधारित दोन हजार पंधराचे कलम पाच अ नऊ सह प्राण्यांना निर्दयतेनं वागविण्याचा कायदा कलम तीन अकरा प्रमाणे गुन्हा दाखल केलाय.